बोंबलत हिंडून हिंडून तर कंटाळा आलाय. पलूस टू कुंडल इकडं आलेलो आहे औषध न्यासाठी. अशा दरम्यान एवढ्या थंडीत भावांना तरी सोडलेलं आहे. आता आपण जरा घरी, ओके, बाय करून let's go. बाप रे बाप, असलं वाईट थंडी आहे, हात सगळं जाम झालाय माझा. एक पेट्रोल पंप आहे, पेट्रोल टाक्या गाडीत, नंतर आपण जाऊया घरी. Okay, let's go. विषय असा आहे, थंडीच्या एवढं जास्त आहे की असं पूर्ण पॅक होऊन गेला पाहिजे. ती थंडीनं तोंड फुटणार, होट फुटणार, वाट लागणार. म्हणजे हातच एवढे जाम झालेत का नाही, का बोलायचं, जा लागणार एवढं सकाळ सकाळी सोडायचं म्हणजे त्यांना. घरी जाऊया, आवरूया, त्यानंतर बघा पुढचं काय विषय होते. Okay, after a long time chai with संख्या लई दिवसातनं भेटला.
कॅन्सल कर रे.
काय
चहा चहा पिणार आहे.
कॉलेजमध्ये येऊन बोंबलत हिंडून हिंडून तर कंटाळा आलाय. कॅन्टीनमध्ये जाऊन चहा वगैरे पिलाय. विषय काय आला आमचा जो संख्या आहे का नाही तो त्याचं ते ओरलचे मार्क्स त्याचं राहिलेत, कारण तो त्याचं काय तर होतं यूथचं, त्यामुळे तिकडे तो गेलता. आणि आता त्याच्यासाठी त्याला सर लागले ते पळवायला, हेलपाडा घालायला. आणि ह्यो फोनवरती स्टील सगळ्यांना फोन करतोय वयासाठी. स्वतः तर कधी अभ्यास केला नाही त्यानं, त्यामुळे आता दुसऱ्यांकडनं वया मागून घेणार आहे तो.
ए गप रे. याचं काय कोणा लय माप काढलेत अकाउंट सर याची.
का पण माझं झालंय त्याचं खरा बाकी आहे.
खोटं सांगते सरला, खोटं
काय गोटा सांगितलं
खोटं सांगते सर. वय आणू का, माझं पूर्ण आहे. सर ओरडायला लागले याला, खोटं सांगू नको, खरं बोल खरं बोल, तरी ऐका नाही.
आणि कशाचं काय पूर्ण काय पूर्ण बिर्ण काय नव्हतं. सरला काय कारण दिलं, असा विषय होता, काय तर गेम म्हणतो कुठं ते काय तर कॅपला बिपला जॉलाईन काय करणार अशी बघू.
जॉलन से केक काट सकता हूँ.
मासा का अंगात असं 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 करून. अशा दरम्यान कॉलेजचे कामं संपवून बोंबला थंड सोडा, आमच्याकडे काय काम धंदा नाही, थोडं माहिती आहे तुम्हाला. त्यामुळे आता निवांत. आत्ताच तर आलतो, काम लागल्यामुळे आणि जायचं कॉलेजवरती. काय बोंबलायचं आता इथून ग्राउंड फ्लोअर.
लय झंझट आहे बाबा लिफ्टची. उघडा बंद करा, उघडा बंद करा, दोन दोन दरवाजे. साधारण कॉलेजमधल्या सरांनी आम्हाला लावलं आहे काम, त्यामुळे आम्ही पलूस टू कुंडल इकडं आलेलो आहे औषध न्यासाठी. सरांना काय तर प्रॉब्लेम आहे आणि त्याचा औषध घ्यायसाठी आम्ही आलो. संख्याला अभ्यास करायला सोडून लायब्ररीत पळवला इकडं. तिथं ओरल एक्झाम म्हणते रे, आधी माझं काम कर, जाणार औषध आणजा कुंडलमधून. <laughs> हे एक ॲडव्हान्टेज आहे ना. आता जेव्हा ओरल द्यायला जाणार तेव्हा सरांमध्ये थोडं इम्प्रेशन पडणार, पोरानं काम ऐकलंय.
आणि एक वेळा औषध टाकलं की पुन्हा औषध टाकायचं नाही. जर ढापला जर एखादा निघून गेला तर त्याची खोबरेल तेल.
बाप रे बाप, लिफ्ट बंद असल्यामुळे पायऱ्यावरून चालत आलो. वाट लागली वाट, पायऱ्या उतरूच तोवर. हो, पहिला एक तर मरणाची थंडी आहे, त्यात आलतो शेविंग करायला. दाढी आहे का मला काय म्हणच्याला दाढी दिसत नाही काय. Okay, let's go. अशा दरम्यान गावावर बोंबलत फिरून तर फायनली मी आलो आहे दाढी करायला. तशी दाढी मला थोडी थोडी आली, आपण करूया आणि नंतर बघतोय तर इथं नव्हतं तेवढी गर्दी होती, तरी पण आम्ही वेट करत होतो. तर मी तोपर्यंत दाढी करू शकतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.